आम्ही सततच आपण पण वेगवेगळ्या साड्या नेसता, वेगवेगळे कपडे घालता. एखादी गोष्ट तुमच्या जवळच्या सगळ्यांनी सांगितली नाही, ही साडी जास्त तुम्हाला पुरून दिसते तर तुम्ही सारखी सारखी ती साडी घालता. तसं मला अनेकांनी माझ्या सहकार्याने सांगितलं आहे की जॅकेट जरा चांगलं दिसतं म्हणून मी घालायला लागलो.
Thank you.
आम्ही सततच आपण पण वेगवेगळ्या साड्या नेसता, वेगवेगळे कपडे घालता. एखादी गोष्ट तुमच्या जवळच्या सगळ्यांनी सांगितली नाही, ही साडी जास्त तुम्हाला पुरून दिसते तर तुम्ही सारखी सारखी ती साडी घालता. तसं मला अनेकांनी माझ्या सहकार्याने सांगितलं आहे की जॅकेट जरा चांगलं दिसतं म्हणून मी घालायला लागलो.
Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.